नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एकाच वेळी खूप काही घडामोडी घडत आहे. घरात गुढीपाडवा साजरा होत आहे आणि त्याचसोबत घरात एक गोड बातमी येणार आहे. एजेला वाटते की लीला त्याचा वाढदिवस विसरली आहे, पण लीला जेव्हा त्याच्यासाठी केक घेऊन येते जो पुन्हा एजेच्या चेहऱ्यावर पडतो आणि जुन्या आठवणी पुन्हा जिवंत होतात. दोघंही आनंदी आहेत. लीला एजेच्या वाढदिवसासाठी ग्रँड सेलिब्रेशनचा प्लॅन करते. घरात गोड बातमी आहे ज्यासाठी लीला एक खास पोस्टर बनवते आणि ती एजेला ते उघडण्यास सांगते. त्यावेळी कुटुंबातील सर्व स्त्रिया एका बाळाची काळजी घेताना दिसत आहेत. या खास प्रसंगी एजे फिफ्टी वन पर्सेंट व्यवसाय समभाग लीलाला देण्याची घोषणा करतो. घरात इतकं आनंदाचं वातावरण असताना सर्व कुटुंब मिळून एक खास गाण्यावर डान्स करताना दिसणार आहे. लीला म्हणजे वल्लरी विराजने या गाण्याच्या शूटचा किस्सा ऐकवताना सांगितलं, धिकताना धिकताना हे गाणं आम्ही शूट केलं. ते शूट करताना आम्हाला खूप मजा आली. आम्ही ते संपूर्ण गाणं एका तासात शूट केलं. आमच्या मालिकेत सर्वांना नाचायला खूप आवडतं, त्यामुळे हे गाणं शूट करणं आमच्यासाठी एक मजेशीर गोष्ट होती. आमचा कोरिओग्राफर सनीने आम्हाला डान्स स्टेप दाखवल्या आणि आम्ही पटापट करत गेलो, तेही वन टेकमध्ये. एक गमतीचा किस्सा सांगायचा झाला तर आमचा डान्स सुरू असताना भारतीताई आणि राकेश बापट यांना वाटलं की सगळे डान्स करत आहे, पण ते दोघे नाहीत. मग भारतीताई आणि सनी सनीला म्हणाल्या, आम्हाला का बाजूला उभं केले? पहिल्यांदा आमची पूर्ण कास्ट एकत्र डान्स करत होती. प्रत्येक शॉटनंतर आम्हाला फक्त आणि फक्त हसूच येत होतं.